नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अंतराळ विश्वामध्ये नवा इतिहास घडवत इस्रोचं एकशे चार उपग्रहांचं अवकाशात एकत्रित यशस्वी प्रक्षेपण, देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव. राज्यातल्या पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी उद्या मतदान, प्रशासन यंत्रणा सज्ज. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यशस्वी होण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून निकराचे प्रयत्न, प्रचारात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. मुंबईतल्या सामान्य माणसाचा विकास झाला नाही तर नेत्यांचाच विकास झाला, म्हणून विकासासाठी योग्य हाती सत्ता द्या, देवेंद्र फडणवीसांचं आवाहन. भाजपाकडून जनतेला विकासाचं आमिष, पृथ्वीराज चव्हाणांचा आरोप, तर शेतकरी सरकारकडून दुर्लक्षित, सुप्रिया सुळे यांचा टोला. भाजपा आणि शिवसेनेनं प्रचाराची खालची पातळी गाठली आहे, बाळासाहेबांनाही हे मान्य झालं नसतं, नारायण राणेंचा दावा. भारतीय जनता पक्षाकडून जनतेला गाजरच, उद्धव ठाकरेंचा आरोप. ठाणे जिल्ह्यात परप्रांतीयांचा भरणा, सरकारचा मात्र त्याकडे कानाडोळा, राज ठाकरे यांचा आरोप. भारतीय स्टेट बँकेत पाच सहयोगी बँकांचं विलिनीकरण करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि बेहिशेबी मालमत्ता प्रकरणातल्या दोषी व्ही के शशिकला बंगळुरू न्यायालयासमोर शरण. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं आज अंतराळ विज्ञान क्षेत्रामध्ये नवा इतिहास घडवलाय. इस्रोनं एकाच वेळी तब्बल एकशे चाळीस उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण करत आपल्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला आणि सर्वात जास्त उपग्रहांचं प्रक्षेपण करायचा जागतिक विक्रमही नोंदवला. याआधी दोन हजार चौदामध्ये रशियानं सर्वाधिक म्हणजे सदतीस उपग्रहांचं प्रक्षेपण केलं होतं. आज सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हे उपग्रह वाहून नेणाऱ्या P S L V C सदतीस या उपग्रह प्रक्षेपकानं श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन प्रक्षेपण तळावरून उड्डाण केलं आणि त्यानंतर एकामागून एक असे चार टप्पे ओलांडत या प्रक्षेपकानं सर्वच्या सर्व उपग्रहांना त्यांच्या नियोजित कक्षेमध्ये सोडलं. या प्रक्षेपकानं सतरा मिनिटांनी या उपग्रहांना त्यांच्या कक्षेमध्ये सोडायला सुरुवात केली आणि केवळ अकरा मिनिटांच्या कालावधीमध्ये हे काम पूर्णही केलं. या उपग्रहांमध्ये भारताचा कार्टोसॅट हा प्रमुख उपग्रह आहे, तर I N S A one आणि वन बी असे दोन नॅनो उपग्रह आहेत.
या तीन उपग्रहांव्यतिरिक्त एकशे एक नॅनो उपग्रह इतर देशांचे आहेत. त्यामध्ये अमेरिकेचे शहाण्णव, इस्रायल, संयुक्त अरब अमिरात, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि कझाकस्तान या देशांचे प्रत्येकी एक उपग्रह आहेत. P S L V C सदतीस या उपग्रह प्रक्षेपकाचं हे सलग एकोणचाळीसावं यशस्वी उड्डाण होतं. या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. काँग्रेसच्या अध्यक्ष सोनिया गांधींनीही इस्रोचं अभिनंदन केलं आहे. राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या होणार आहे. या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकांचा प्रचार काल संपला. दुसऱ्या टप्प्यात एकवीस फेब्रुवारीला अकरा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी मतदान होईल. राज्यातल्या दहा महानगरपालिकांसाठीही येत्या एकवीस तारखेलाच मतदान होणार आहे. मतदानासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. मतदान शांततेत व्हावं यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मतदानाची दोन टप्प्यात विभागणी केली असल्यानं या जिल्ह्यात उद्या आणि एकवीस फेब्रुवारीलाही मतदान होणार आहे. दोन्ही टप्प्यातल्या निवडणुकांची मतमोजणी तेवीस फेब्रुवारीला होणार असल्याची माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी दिली आहे. औरंगाबादच्या वैजापूर तालुक्यातल्या रघुनाथपूर या पाचशे मतदारसंघ असले पाचशे मतदार असलेल्या गावानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा निर्णय घेतलाय. गावात जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं गावकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. मुंबईतल्या सामान्य माणसाचा गेल्या काही वर्षांमध्ये विकास झालेला नाही, तर केवळ नेत्यांचा विकास झाला अशी टीका भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते आज मुंबईत घाटकोपर इथं प्रचारसभेत बोलत होते. मुंबईच्या विकासाकरता योग्य माणसाच्या हातात महापालिकेची सत्ता द्या असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मुंबईतल्या रस्त्यांच्या दुर्दशेला नेत्यांचा भ्रष्टाचार जबाबदार आहे असा आरोपही त्यांनी केला. विमुद्रीकरण आणि महापालिकेचा काय संबंध, शिवसेना विकास कामांबद्दल का बोलत नाही असा खडा सवालही त्यांनी केला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी फडणवीस यांची आज रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण इथंही प्रचारसभा झाली. कोकणाच्या विकासासाठी पर्यटन, प्रक्रिया उद्योग यासाठी सरकारनं विशेष धोरणं आखली आहेत. या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक पातळीवरही भाजपाला सत्ता द्या असं आवाहन त्यांनी केलं.
जिल्हा परिषदेमध्ये जर तंगड्यात तंगडी अडकून राहिली तर तो पैसा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. जिल्हा परिषदेमध्ये देखील भारतीय जनता पक्षाचंच एकाकी सरकार आलं पाहिजे. पंचायत समित्या सगळ्या आपल्याच हातात आल्या पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी निवेदन करायला आलो आहे की या निमित्ताने एकवीस तारखेच्या निवडणुकीमध्ये एक असं परिवर्तन करा की ही जिल्हा परिषद एक हाती भाजपच्या हातामध्ये द्या. तुम्ही आम्हाला जिल्हा परिषद द्या, आम्ही तुम्हाला विकास देऊ.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ इथंही फडणवीस यांची प्रचारसभा झाली. दोन हजार तेरापर्यंत राज्यातले सगळे जिल्हे स्मार्ट जिल्हे करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू देखील यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजप आणि रिपाई युतीच्या प्रचारासाठी फडणवीस यांची पनवेलमध्ये उलवे इथं सभा झाली. मुंबईच्या जवळ असूनही रायगड जिल्ह्याचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. प्रस्थापित पक्षांच्या कारकिर्दीत जनतेला अनेक सोयीसुविधांपासून वंचित राहावं लागलं अशी टीका त्यांनी केली. शिवडी ते न्हावाशेवा सागरी पूल गेले वीस वर्ष केवळ कागदावरच होता, मात्र भाजपाच्या माध्यमातून तो लवकरच पूर्ण होणार आहे असं ते म्हणाले. नवी मुंबईतलं प्रस्तावित विमानतळ ठरलेल्या कालावधीत पूर्ण करण्याचा आपला मानस आहे असंही त्यांनी सांगितलं. जनतेला विकासाचं आमिष दाखवून सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे असा आरोप काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. सरकारचा विमुद्रीकरणाचा निर्णय अपयशी ठरल्याचं उघड झालंय अशी टीकाही त्यांनी पुण्यामध्ये प्रचारसभेत बोलताना केली. पुणे शहरामध्ये मेट्रोसारखा प्रकल्प आणण्यामध्ये काँग्रेसचा मोठा सहभाग आहे. शहराचा विकास आराखडा करण्यासाठीही काँग्रेसनं ठोस भूमिका घेतली होती असं पृथ्वीराज चव्हाण यावेळी म्हणाले. भारतीय जनता पक्षाकडून जनतेला फक्त गाजरच दाखवण्यात आल्याचा आरोप शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय. ते आज पुण्यामध्ये प्रचारसभेमध्ये बोलत होते. शिवसेनेची बांधिलकी थेट जनतेशीच आहे असं ते म्हणाले. हिंदुत्वावर आधारित युती तोडण्याची शिवसेनेची इच्छा नव्हती असं सांगत यापुढे युती न करण्याचे संकेतही ठाकरे यांनी दिले. पुणे, पिंपरी चिंचवड इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शिवसेनेला पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या परप्रांतीयांमुळेच मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि सरकार त्यांचंच लांगुल चालन करत आहे असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. ते आज संध्याकाळी ठाणे जिल्ह्यामध्ये दिवा इथं प्रचारसभेत बोलत होते. विमुद्रीकरणानंतर देशातल्या आर्थिक सामाजिक परिस्थितीत कोणताही फरक पडलेला नाही असंही ते म्हणाले. निवडणुकीमध्ये सर्रास रोकड उपलब्ध असल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवसेनेनं आपला गलथान कारभार बाळासाहेबांच्या फोटोमागे लपवू नये असा टोलाही त्यांनी लगावला. मतदारांच्या बेसावध आणि अविचारी वर्तनावर बोट ठेवत निवडणुकीच्या निमित्तानं योग्य प्रकारे व्यक्त होण्याचं आवाहनही त्यांनी मतदारांना केलं. शिवसेना आणि भाजपानं प्रचाराची पातळी सोडली आहे. त्यांचे नेते एकमेकांवरती अत्यंत हीन दर्जाची टीका करत असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही हा प्रकार आवडला नसता असं काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी म्हटलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ठाण्यामध्ये आयोजित जाहीर सभेत ते आज बोलत होते. भाजपानं सरसकट गुंडांना पक्षात घेतल्यामुळेच भिवंडीतली घटना घडली, असेच प्रकार राज्यातही घडू लागतील असंही ते म्हणाले.
भाजपानं दिलेल्या आश्वासनात आश्वासनाप्रमाणे देशामध्ये अच्छे दिन अजूनही आलेले नाहीत. आता संपूर्ण महाराष्ट्र विदर्भासह भाजपामुक्त होईल तेव्हाच अच्छे दिन यायला सुरुवात होईल, असं शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराकरता झालेल्या जाहीर सभेमध्ये ते आज नागपुरात बोलत होते. नागपुरामध्ये ठेकेदार, दलाल आणि कमिशनवाल्यांचं राज्य आहे असा आरोप त्यांनी केला. राज्य सरकारनं शेतकऱ्यांकडे लक्ष न दिल्यामुळे शेतीचे प्रश्न प्रलंबित राहिले आहेत असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. ते आज नाशिक जिल्ह्यामध्ये येवला इथं प्रचारसभेत बोलत होत्या. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा अशी मागणीही त्यांनी केली. केंद्र सरकारनं आणि नंतर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना केवळ आश्वासनं देत त्यांची फसवणूक सुरू ठेवली आहे. शेतकऱ्यांनी भाव मिळत नाही म्हणून कांदा पेटवून दिलाय, मात्र या परिस्थितीविषयी मुख्यमंत्र्यांना दुःख नाही अशी टीका सुळे यांनी केली. शिवसेना केवळ राजीनाम्याची धमकी देत आहे, मात्र सत्तेतून बाहेर पडण्याची हिंमत त्यांच्यात नाही अशी टीकाही सुळे यांनी केली. नागपूर महानगरपालिकेमध्ये दोन हजार एक साली झालेल्या कथित अनियमिततेविषयी नंदलाल समितीनं सादर केलेल्या अहवालामध्ये तत्कालीन महापौर देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप ठेवले होते. तेच फडणवीस आता मुंबई महानगरपालिकेचा कारभार पारदर्शी असावा अशी मागणी करत आहेत अशी टीका शिवसेना नेते अनिल परब यांनी केली आहे. मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारतीय स्टेट बँकेला जागतिक स्तरावरची बलाढ्य बँक म्हणून ओळख मिळण्याच्या दिशेनं केंद्रीय मंत्रिमंडळानं आज एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. स्टेट बँक आणि तिच्या पाच सहयोगी बँकांचं विलिनीकरण करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी बैठकीनंतर पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. यानुसार आता State Bank of Bikaner and Jaipur, State Bank of Mysore, State Bank of Travancore, State Bank of Patiala आणि स्टेट बँक ऑफ हैदराबाद या बँकांचं स्टेट बँकेत विलिनीकरण होणार आहे. या निर्णयामुळे स्टेट बँकेच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होईल आणि बँकांच्या व्यवहारावरचा खर्चही कमी होईल असं जेटली यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज झालं. अकरा जिल्ह्यातल्या सदुसष्ट जागांसाठी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी पासष्ट टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगाचे उपायुक्त विजय देव यांनी दिली आहे. उत्तराखंडमध्ये विधानसभेच्या सत्तरपैकी एकोणसत्तर जागांसाठी आज मतदान झालं. पाच वाजेपर्यंत सरासरी अडुसष्ट टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगाचे उपायुक्त संदीप सक्सेना यांनी दिली. पंच्याहत्तर लाख बारा हजार मतदारांनी एकूण सहाशे सदतीस उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रामध्ये आज बंद केलं.
बेहिशेबी संपत्ती प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या अण्णा द्रमुकच्या नेत्या व्ही के शशिकला यांना आज बंगळुरूच्या न्यायालयासमोर शरण आल्या. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं त्यांना काल दोषी ठरवत चार वर्षाचा तुरुंगवास आणि दहा वर्ष निवडणूक लढवायला बंदी घातली आणि ताबडतोब न्यायालयासमोर शरण येण्याचे आदेशही दिले होते. राज्यातली पन्नास टक्के मुलं कुपोषित आणि दारिद्र्य रेषेखाली असताना विकास आणि समृद्धीचा काय फायदा असा सवाल विचारत मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारवरती ताशेरे ओढले आहेत. कुपोषणाची समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकारनं विशेष प्रयत्न केले नाहीत असंही न्यायालयानं नमूद केलं. मेळघाट आणि इतर आदिवासी बहुल भागामध्ये वाढत्या कुपोषणाविरोधात न्यायालयामध्ये दाखल जनहित याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निरीक्षण नोंदवलं. आगामी अर्थसंकल्पात कुपोषण निवारणासाठी वेगळी तरतूद करावी अशी सूचनाही न्यायालयानं केली. या प्रकरणी पुढील सुनावणी एक मार्चला होणार आहे. पुणे शहर भाजपानं महापालिका निवडणुकीसाठी प्रत्येक प्रभागाचा स्वतंत्र जाहीरनामा केला आहे. त्या त्या प्रभागाच्या कार्यकर्त्यांचं यात महत्त्वाचं योगदान आहे असं राज्यसभेचे खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी म्हटलंय. या जाहीरनाम्यांच्या प्रकाशन प्रसंगी ते आज पुण्यात बोलत होते. प्रत्येक प्रभागाच्या गरजा आणि प्रश्न लक्षात घेऊन त्यानुसार विकास कामांचं आश्वासन त्या त्या जाहीरनाम्यात देण्यात आलंय असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष योगेश गोगावले, आमदार मेधा कुलकर्णी आदी उपस्थित होते. वर्धा जिल्ह्यामध्ये सेलू तालुक्यामध्ये हिंगणी इथल्या चेकपोस्टवरती नाकाबंदी दरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांना एका कारमधून एक कोटी रुपयांची रक्कम सापडली आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत ही रक्कम सापडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत प्राप्तिकर अधिकाऱ्यांनाही माहिती देण्यात आली आहे. अहमदनगरमधल्या नगर तालुक्यातल्या पांगरमल इथं राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या पार्टीमध्ये विषारी दारू प्यायल्यानं सहा जणांचा मृत्यू झाला, तर दोन जण अत्यवस्थ असून सात जणांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिल्हाधिकारी अनिल कवडे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी तातडीनं जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांची भेट घेतली. त्यानंतर त्रिपाठी यांनी माहिती दिली.
आपल्याला अशी माहिती भेटली की जवळपास चार बॉक्स त्यांनी एक वाईन शॉपकडून आणि चार बॉक्स बाहेरून त्यांनी खरेदी केली. आम्ही सर्व सॅम्पल्स घेऊन ते सी एकडे पाठवलं आहे की त्यामध्ये काही विषारी तत्व होऊ शकतो काय. त्यानंतर आम्हाला अशी माहिती भेटली की त्यांनी जे चार बॉक्सेस बाहेरचे घेतले ते एक सिव्हिल हॉस्पिटलची कॅन्टीनमध्ये होते आणि त्यामध्ये त्याचे चालवणारे त्यांना ते दिले होते अशा त्यांचा म्हणणं होता. आज सकाळी आपण तिथे रेड केली आणि त्यानंतर आम्हाला तिथे काही रिकामी बॉक्सेस, काही त्याचे कवर्स, तसेच एक सॉल्व्हेंट, ऑर्गॅनिक सॉल्व्हेंट इसेन्स अशी गोष्ट तिथे प्राप्त झालेली आहे.
या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये शिवसेनेच्या दोन महिला उमेदवारांसह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्यातल्या पारनेर इथंही राजकीय पक्षाने दिलेल्या पार्टीमध्ये विषारी दारू प्यायल्यामुळे एकाचा मृत्यू झालाय, तर चार जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे. त्यांच्यावरही शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अहमदनगर जिल्ह्यातल्या बनावट दारू प्रकरणी पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयावरती धाड टाकली. या कारवाईमध्ये पोलिसांनी रुग्णालयाच्या कॅन्टीनमधूनच बनावट दारू, दारूचे टीन, दारू निर्मितीचे रसायन आणि काही कागदपत्र हस्तगत केली आहेत. जिल्हा शासकीय रुग्णालयातल्या कॅन्टीनमध्येच दारू निर्मिती केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आल्यानं जिल्ह्यामध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं आणि पुढील कारवाई सुरू केली आहे. एका पार्टीमध्ये विषारी दारू प्यायल्यानं जिल्ह्यातल्या पांगरमल इथं सहा जणांचा मृत्यू झाला प्रकरणी चौकशी केली असता या पार्टीसाठी रुग्णालयाच्या कॅन्टीनमधूनच दारू नेण्यात आली होती असं उघडकीला आलं. पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. आणि आता बातमी हवामानाची. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास एवढंच होतं. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल सदतीस, किमान एकोणीस, नागपूर तेहतीस आणि सतरा, पुणे एकतीस आणि पंधरा, औरंगाबाद बत्तीस आणि अठरा, नाशिक बत्तीस आणि सोळा, कोल्हापूर एकतीस आणि एकोणीस, रत्नागिरी छत्तीस आणि एकवीस, सोलापूर चौतीस आणि अठरा आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान अठरा अंश सेल्सिअस. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. अंतराळ विश्वात नवा इतिहास घडवत इस्रोचं एकशे चार उपग्रहांचं अवकाशात एकत्रित यशस्वी प्रक्षेपण, देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव. राज्यातल्या पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी उद्या मतदान, प्रशासन यंत्रणा सज्ज. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यशस्वी होण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून निकराचे प्रयत्न, प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. मुंबईतल्या सामान्य माणसाचा विकास झाला नाही तर नेत्यांचाच विकास झाला, म्हणून विकासासाठी योग्य हाती सत्ता द्या, देवेंद्र फडणवीसांचं आवाहन. भाजपाकडून जनतेला विकासाचा आमिष, पृथ्वीराज चव्हाणांचा आरोप, तर शेतकरी सरकारकडून दुर्लक्षित, सुप्रिया सुळेंचा टोला. भाजपा आणि शिवसेनेनं प्रचाराची खालची पातळी गाठली आहे, बाळासाहेबांनाही हे मान्य झालं नसतं, नारायण राणेंचा दावा.
भारतीय जनता पक्षाकडून जनतेला गाजरच, उद्धव ठाकरेंचा आरोप. ठाणे जिल्ह्यात परप्रांतीयांचा भरणा, सरकारचा मात्र त्याकडे कानाडोळा, राज ठाकरेंचा आरोप. भारतीय स्टेट बँकेत पाच सहयोगी बँकांचं विलिनीकरण करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि बेहिशेबी मालमत्ता प्रकरणातल्या दोषी व्ही के शशिकला बंगळुरू न्यायालयासमोर शरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.